अरुणा घरी परत आली तेव्हा आठ वाजायला आले होते. बाबा हॉलमध्ये होते. आई बहुधा स्वयंपाकघरात असावी. जेवणाच्या खोलीतून ताटवाट्या भांडी यांचा आवाज येत होता. मावशीच असणार. अरुणाच्या मनात ती कल्पना एकाएकी आली. ती तशीच जेवण घरात गेली. मावशी टेबलवर मांडामांडी करत होत्या. तिला पाहताच वर पाहून त्या म्हणाल्या, आजही उशीर केलास ना? कंटाळा येतो हो मावशी, घरात एकटी एकटीने बसून. गेले होते जरा लांबवरून चक्कर मारायला. तिथेच एका खुर्चीत बसत ती म्हणाली, मावशी एक विचारू का? काय? तिसरा मजला किती छान आहे नाही? हवेशीर, प्रशस्त, खूप मोकळी जागा, हवा तेवढा प्रकाश. काहीच न बोलता मावशी तिच्याकडे नुसत्या पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाचायला कठीण होते. सकाळीच वर गेले होते. एकदम वाटलं आपण इथे शिफ्ट झालो तर किती छान होईल नाही? एखादी खाट, एखादी टेबल खुर्ची आणि आपला जुना ट्रान्झिस्टर. नाही तरी जरा नवीन इंग्रजी गाणी लावली की आई बाबा दोघंही ओरडतात, व्हॉल्यूम कमी कर म्हणतात. तिथे काय हवा तेवढा मोठा व्हॉल्यूम करावा, वाटलं तर संगीताबरोबर नाचावं, मजा येईल की नाही? अरुणाच्या शब्दाशब्दागणिक मावशींचे डोळे मोठमोठे होत होते. शेवटी हातातील वाटी खाली ठेवत त्या म्हणाल्या, वर जाणार तिसऱ्या मजल्यावर, रात्री झोपणार आणि रेडिओ लावून नाचणार? काय वेडबीड लागलाय का काय तुला? का एवढं मोठं घर आणि आपण चौघच तर राहणार, मग काय हरकत आहे वरचा मजला मी माझ्या एकटीसाठी घेतला तर? तुझ्या आईबाबांना काही विचारलंस का? का तुझं तूच ठरवलं आहेस सगळं? मावशी, त्यांना कशाला विचारायला हवं? अरू, आम्ही काही तुमच्यासारखी शिकली सवरलेली माणसं नाही, आम्ही आपली अडाणी माणसं. पण माझं ऐक, वर झोपायला जाऊ नकोस. आणि तिच्याकडे पाठ फिरून कामाला लागत त्या म्हणाल्या, आणि का कसं विचारत बसू नकोस. मला जे काही सांगायचं होतं ते सांगून झालं आहे. या उपर तुला जे काही करायचं असेल ते कर. बरं बाई, नाही जात वर, झालं, अरुणा म्हणाली. मावशी काही बोलल्या नाहीत, पण त्यांचे ताठ झालेले खांदे सैल पडले. ती प्रतिक्रिया पुरेशी बोलकी होती. जेवणाआधी अरुणा तळमजल्यावरच्या सर्व खोल्यांतून जाऊन आली. साफसफाई दिसत होती, पण तेवढंच. आणखीन विशेष लक्षात येण्यासारखं काही नव्हतं. जेवताना आई बाबांचं काहीतरी बोलणं चाललेलं होतं, पण तिचं तिकडे अर्धवटच लक्ष होतं. आता लवकरच येणाऱ्या रात्री संबंधात मनात विचार येत होते. हे उघड होत होतं की तिला लवकर झोप लागणार नव्हती. कान सतत बाहेर काही आवाज येतो का याची चाहूल घेणार होते.
पावलांचा आवाज कदाचित येईल, येणारही नाही, तरीही मनासमोर ती चित्र येणारच होती. मावशी आदल्या रात्रीसारख्या वर गेल्या आहेत का? कालच्यासारखंच दार बंद करून त्या अंधाऱ्या खोलीत आहेत का? काय करीत आहेत? काल रात्री त्या प्रकारातला भयानक वेगळेपणा तिला जाणवला नव्हता आणि मूर्खासारखी ती त्यांच्या मागोमाग त्या अंधाऱ्या जिन्यावरून वरपर्यंत गेली होती. खरोखरच मूर्खपणा. आज ती तसं काही करणार नव्हती, मात्र सतत पहाऱ्यावर असणार होती. सतत जागं राहणं अशक्यच असतं. तिला केव्हा तरी झोप लागलीच असली पाहिजे, पण मध्येच केव्हा तरी जागही आलीच असली पाहिजे. आसपास अंधार होता, संपूर्ण शांतता होती. रात्र किती उलटली असावी याचा काहीही अंदाज येत नव्हता, पण दाराच्या बाहेर अनवाणी पावलांचा चटचट आवाज मात्र कानांवर आला. पावलं डावीकडून उजवीकडे जात होती का उजवीकडून डावीकडे जात होती हे कळलं नाही. ज्या कोणत्या अगम्य हेतूसाठी मावशी वर जात असावी त्या अंधार यात्रेची ही सुरुवात असेल किंवा अखेर असेल. तिने डोक्यावरून पांघरून ओढून घेतलं. सकाळी जाग आल्यावर बराच वेळ ती नुसती आड्याकडे पाहत पडून राहिली होती. ही वास्तू साधी नाही हे तिला आता अनुभवाने पटलं होतं. श्रीधरचे शब्द खरे ठरत चालले होते. ती जर आता निष्क्रिय राहिली तर या सर्व प्रसंगाचा शेवट एका भयानक शोकांतिकेत होणार होता का? त्या राक्षसी होमात तिच्याही जीवाचा बळी जाणार होता का? ती काय करणार आणि ती काय करू शकणार? तिला एकाएकी किती असह्य वाटायला लागलं. ती कोणाला सांगणार? आईला, बाबांना? आणि त्यांचा तिच्या शब्दांवर विश्वास बसणार आहे का? आणि खरं तर सांगण्यासारखं असं तिच्यापाशी होतच काय? वरच्या तिसऱ्या मजल्यात आलेला नवेपणा, मावशींच्या रात्रीच्या तिसऱ्या मजल्याला चोरून दिलेल्या भेटी, बाकी काय? श्रीधर नावाच्या एका अनोळखी व्यक्तीने सांगितलेली हकीकत. छे, त्यांचा विश्वासच बसणार नाही. आज संध्याकाळी श्रीधरशीच यावर चर्चा करायला हवी. मनोमन त्याची भेट होणार हे ती धरूनच चालली होती. ती खोली बाहेर आली आणि बाहेरच्या भिंती, दारं, खिडक्या, सीलिंग, विजेची फीचर्स, बाथरूममधली फिटिंग्स सगळ्यांच्यातच झालेला बदल एका नजरेत जाणवला. कारण तिची नजर त्या बदलाचा शोधच घेत होती. म्हणजे ही नवेपणाची लाट तिसऱ्या मजल्यावर सुरू होऊन इथपर्यंत पोहोचली होती. किती दिवसात? एकाच दिवसात. आणि आता ती तळमजल्यापर्यंत पोहोचेल. किती वेगाने? एकाच दिवसात. कदाचित आज संध्याकाळपर्यंत सुद्धा. हा बदल का, कसा आणि केव्हा होत होता हे प्रश्न तर मती गुंग करून टाकणारे होते. श्रीधरची भेट अत्यावश्यक झाली होती.
सारा दिवस ती आई बाबा आणि मावशी यांचं बारीक निरीक्षण करत होती. पहिल्या पंधरा वीस मिनिटातच तिची खात्री झाली की आई बाबांना घरात काहीही वेगळं विलक्षण दिसत नाही, जाणवत नाही. बाबा त्यांच्या व्यवसायाच्या मागे लागलेले, आई घरातील बारीक सारीक गोष्टीत गुंतून पडलेली. पण मावशी, त्यांच्यात काहीतरी बदल झाला होता खास. नाव देता न येण्यासारखा, बोट ठेवता न येण्यासारखा, पण बदल होत होता. घरातील त्यांची रोजची कामं त्या सवयीने करत होत्या, पण मध्येच थांबत. नजर कुठेतरी लागलेली असे, मग एकदम भानावर येत, स्वतःशीच मान हलवत की पुन्हा कामाला लागत. अगदी शब्दात वर्णन करायचं झालं तर अरुणा म्हणाली असती, मावशी एकाच वेळी जराशा चिंताक्रांत झालेल्या आहेत, जराशा भयभीत झालेल्या आहेत आणि जराशा उत्तेजित झालेल्या आहेत. मोठं चमत्कारिक मिश्रण नाही का? चारचा चहा आईबरोबर झाला. बाबा कुठेतरी बाहेर गेले होते. आई, चलतेच जरा बाहेर, बागेत चक्कर तरी टाकूया. ती कसली बाग, सुकलेली झाडं आणि रिकामी वाफे. चल तर खरं, तू सारा आवार पाहिला तरी आहेस का? काय पाहण्यासारखं आहे? पण ठीक आहे, चल. त्या दोघी बंगल्याच्या मोठ्या दाराने बाहेर आल्या. उजव्या हाताने वळसा घालून समोरच्या अंगणात आल्या. मधलं पन्नास एक फुटाचं अंगण रिकामं होतं. मग समोर झाडी सुरू होत होती. तिच्यातून बाहेरच्या गेटकडे जाणारी वाट होती. झाडीच्या कडेपर्यंत जाऊन अरुणा थांबली आणि मग वळून बंगल्याकडे पाहायला लागली. वरच्या दोन्ही मजल्यां झालेला बदल चटदिशी नजरेस भासत होता. बाहेरच्या भिंती नव्याने रंगवल्यासारख्या दिसत होत्या. खिडक्याही लखलखत होत्या. फक्त खालचा तळमजला अजून जवळजवळ पहिल्या दिवसासारखा जुना दुर्लक्षित वाटत होता. पण तो असा जास्त काळ राहणार नाही हे अरुणाला माहीत होतं. जास्तीत जास्त एक दिवस, आजचा दिवस. काय पाहते आहेस वर? आईने विचारले. तू ये ना इकडे पहा, अरुणा म्हणाली. जराशी नाखुशीनेच आई तिच्याजवळ येऊन उभी राहिली आणि वर पाहायला लागली. जसं तिच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही तसं अरुणाच्या लक्षात आलं, आईला कोणताही बदल जाणवलेला नाही आणि आता त्याबद्दल तिला काही सांगण्यात अर्थही नाही. चल, अरुणा म्हणाली. एकदा बंगल्याकडे आणि एकदा अरुणाकडे पाहत स्वतःशीच मान हलवत आई तिच्या मागोमाग निघाली. त्या बंगल्याला वळसा घालून डावीकडे आल्या. ही स्वयंपाकघर, जेवणघर, कोठीघर यांची बाजू होती. स्वयंपाकघराचं अंगणात उघडणारं दार उघडं होतं. मावशीचं काहीतरी काम चाललेलं असणार. बरोबर त्या दारासमोर वीस एक फुटांवर ते गुलमोहराचं झाड होतं आणि त्याच्या मागेच कंपाऊंडची भिंत अगदी जवळ आली होती. त्या झाडापर्यंत आणि नंतर पुढे भिंतीपर्यंत जाणारी वाट अरुणा नीट लक्षात ठेवत होती. ती वाट वापरण्याची वेळ आली तर ती आणीबाणीचीच वेळ असणार, धावपळीचीच वेळ असणार. बंगल्याला वळसा घालता घालता अरुणा वर भिंतीकडे पाहत होती. पहिला मजला आणि वरचे दोन मजले यांच्यातल्या नव्या जुन्याचा फरक अगदी सहज नजर टाकली तरी दिसत होता. आईशी त्याबद्दल बोलण्यात काहीच अर्थ नव्हता. प्रसंगामधली ती केवळ एक निष्क्रिय घटक होती.
बंगल्याचा मागचा भाग आला. मागेही झाडी होती आणि गर्द होती. मागच्या भिंतीवर दोन मोठे दिवे बसवलेले होते. दिवे जरी पेटवले गेले तरी झाडीत प्रकाश कितपत पोहोचत असेल याची शंकाच वाटत होती. आणखीन एक वळण घेताच ते बंगल्याच्या डाव्या बाजूला आले. तिथेच ते शोभेचं तळे होते. श्रीधरच्या हकीकतीत तळ्याचा उल्लेख आला होता. आता तळ्याच्या जाड वरवंडीवर बसायला निमित्त लागत नव्हतं. तिथे बसून ती वरवंडीकडे, आतल्या पाण्याकडे पाहत होती. वरवंडीचा रंग गेला होता. आतलं हौदातलं पाणीही गढूळ होतं. पाण्यावरही काही वाळकी पानं तरंगत होती. क्षणभर तिला मोह झाला त्या पाण्यातून हात फिरवावा, पण पुढे गेलेला हात तिने एकदम मागे घेतला. श्रीधर म्हणत होता, शेवटी ते पाणी स्फटिकासारखं स्वच्छ झालं होतं. वरवंडीचा सनला आणि रंग नव्यासारखा होता. तिथेपर्यंतही त्याची पोच होती. तर वरवंडीवरूनही ती घाईघाईने खाली उतरली. आईशी झालेलं बोलणं अगदी मामूली आणि निरर्थक होतं. तिचे विचार दोन पातळ्यांवर चाललेले होते. आता सहा वाजता श्रीधरची भेट होणारच होती. त्याला सर्व कल्पना द्यायला हवी होती. सहाला पाच मिनिटं कमी असतानाच ती हॉटेलच्या चौकात पोहोचली होती. सहा वाजून तीन चार मिनिटं झाली तशी तिच्या जीवाची तगमग व्हायला लागली. श्रीधरची भेट व्हायलाच हवी होती. आपल्या नकळत आपण त्यांच्यावर किती विश्वास टाकला आहे आणि त्यांच्यावर किती अवलंबून आहोत याची तिला या क्षणापर्यंत कल्पना नव्हती. लांबवरून त्याची स्कूटर येताना दिसताच तिला एकदम हायसं वाटलं. चहा समोर येताच अरुणा बोलायला लागली. मागे पुढे करत काही वेळ पुनरावृत्ती करत तिने सर्व काही सांगितलं. स्वतःचे अनुभव, पाहिलेल्या गोष्टी, मनातले विचार, आई बाबा मावशी यांच्याशी झालेली बोलणी, सर्व काही. तिचं बोलणं पूर्ण होईपर्यंत श्रीधरने मध्ये काहीही व्यत्यय आणला नाही, टीका केली नाही, प्रश्न विचारले नाहीत. शेवटी ती म्हणाली, श्रीधर, तुमच्या हकीकतीला इतके पुरावे मिळाले आहेत की आता यावर शंका घेण्याचा प्रश्नच येत नाही. आता विचार येतो, अशा धोक्याच्या जागेत राहायचं तरी कशाला? बाबांना सांगून जागाच बदलायला लावते, मग सारे प्रश्न आपोआपच मिटतील, नाही का? आणि बाबांना काय सांगणार आहेस? हेच, ही वास्तू चांगली नाही, इथे अनेक ट्रॅजेडी झाल्या आहेत, इथे राहणाऱ्याला धोका असतो. आणि त्यांना दाखवण्यासारखा, त्यांची खात्री पटण्यासारखा एकतरी पुरावा तुझ्याजवळ आहे का? हे घराचं बदलतं रूप, ते कपाटातले फोटो, तुमची हकीकत. अरुणा, जरा विचार कर. त्यांचा अजिबात विश्वास बसणार नाही. ते मला भामटा, लुच्चा समजतील, तुलाच भरमिष्ट समजतील. हे पहा, त्यांनी आगाऊ लीजचे पैसे, कमिशन इत्यादी मिळून लाखाची तरी रक्कम भरलेली असणार, हो की नाही? हो. नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या खटपटीत ते गुंतले आहेत. तुला असं वाटतं तुझ्या काही तर्कासाठी, काही कल्पनांसाठी, काही समजांसाठी ते या लाख रुपयांवर पाणी सोडतील? हातातलं काम सोडून पुन्हा नव्याने जागा शोधण्याच्या खटाटोपात पडतील? मुळीच नाही. अर्थात तू त्यांना एखादा जरी कॉन्क्रीट पुरावा देऊ शकली असतीस तर गोष्ट वेगळी होती. तुला वाटतं ते तुझं ऐकतील?
अरुणाला श्रीधरचं सांगणं मान्यच करावं लागलं. मग आता करायचं तरी काय? तिने विचारलं. आपण काय करू शकणार आहोत? आपण जास्तीत जास्त काळजी घ्यायची, जास्तीत जास्त सावधगिरीने वागायचं. आता आणखीन एक सूचना करतो. तुझा माझ्यावर विश्वास असेल तसं कर. विश्वास असेल म्हणजे? ऐक, रात्री स्वयंपाकघरातून बाहेर अंगणात उघडणारं दार, त्याचा बोल्ट, कडी कोयंडा जे काय असेल ते सरकून ठेवत जा. दोन कारणं आहेत. तुला खरोखरच घाई गर्दीने धावत पळत घराबाहेर पडायची वेळ आली तर कडी कोयंडा बोल्ट शोधण्यात, ते उघडण्यात किंवा सरकवण्यात पाच सात सेकंद जायला नकोत, कारण कधी कधी एक एक सेकंद सुद्धा मृत्यू आमंत्रण ठरतो. आणि दुसरं, समजा, घटकाभर समजा, काही कारणासाठी मलाच त्या घरात प्रवेश करायची वेळ आली तर एक वाट उघडी असायला हवी. म्हणून म्हणालो, माझ्यावर विश्वास असेल तर तू ते दार रात्रीच उघडून ठेव, पण अर्थात माझ्यावर विश्वास असला तरच ते कर. एखाद्या परक्या नवीनच ओळख झालेल्या माणसाच्या शब्दांवर विश्वास ठेवून घराचं दार रात्री उघडून ठेवायचं पहा तुझं तू. श्रीधर, प्रत्येक वेळी तुम्ही मला चकित करता आहात, माहीत आहे का? ठीक आहे, ते दार उघडून ठेवते आणि आता जायला हवं. रोज रोज रात्रीचे परत यायला आठ वाजायला लागले की घरच्यांना नाही नाही त्या शंका यायला लागतील. ठीक आहे, आणि टेक केअर. बोलता बोलता श्रीधरने तिच्या हातावर हात ठेवला. आधी त्याच्या स्पर्शाने ती दचकली. तिने हात मागे घेण्यासाठी जरासा हलवलाही, पण मग ती हसली आणि तिने हात तसाच राहू दिला. तिकडे बंगल्यात आयुष्याला एक काळी कड असली तर इथे श्रीधरच्या सहवासात आयुष्याला एक सोनेरी कड येत होती. ती उठली, पर्स खांद्याला लावून टेबलाला वळसा घालून आली आणि एका हाताने त्याचा निरोप घेऊन बाहेर पडली.